आता मग अशी मी मला म्हटलं शेजारी म्हटलं म्हंटल म्हणजे मी हात पुढे करतोय तुम्ही घेणार म्हटलं आमची मिठी मारायची तयार म्हटलं आता तुम्ही चालते का नाही ते म्हणताय मी दोन दिवस झालं बोलतोय आज महाराजांना विचार आपण खाली तो पालक आहे पालक ते आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आता मग अशी मी मला मा, म्हंटल शेजारी म्हटलं मी हात पुढं करतोय तर तुम्ही घे ना म्हटलं आमची मिठी मारायची तयार म्हटलं आता तुम्ही चालते का नाही बैठकीला बोलवलं पण तुम्ही काय नाराजी नाही असं नाही मला त्यांनी थेट मला बोलवलं मी कधी येत नाही असं होत नाही की वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला या जिल्हा परिषदेला आता तुम्ही विकासासाठी एकत्र पुढे आता त्याच्यावर कधी चर्चा होणार सांगायचं सांगताय तुम्ही कधी आम्ही काय आपलं बघत बसलोय त्यांनी सांगायचं ते म्हणजे दोन वेळा आम्ही पुढाकार घेऊन पुढे आलेलो पण आता मोठा पक्ष भाजप भाजप पुढे येणार का काय ते मोठे आहेत पक्ष आमचा मोठा जरी आकड्या नसला तरी ते मोठे आहेत त्यांनी सर्व मोठ्याने समावून घेतलं पाहिजे मोठे <laughs> दोंडा पडले असं त्यांनी <laughs> दोन तोंडा पडले दोन वेळा आम्ही बैठकीसाठी नाही नाही असं काय त्याच वातावरण नीट नव्हतं आता नीट